नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही नैना या कलावर आरोप करते की तू जरी मला यामध्ये प्यादा बनवलं असलं तरी खरी करविता तूच आहे, तूच करती करविता असली आणि मला फक्त तू एक कारण बनवलं आहेस, असं पण ही नैना सर्वांसमोर या कलाला जेव्हा बोलत असते त्यावेळेस आता इकडे ही रोहिणी आपल्या मनाशी बोलते की खूप भयंकर डेंजर आहे ही मुलगी, ही अशी असू शकते हे कधी इमॅजिनसुद्धा मी केलं नाही आहे. सर्व ठिकाणी झक मारायची आणि नंतर पुन्हा दुसऱ्यांवर ढकलायचं, किती वाकडे चालणारं मुलगी आहे ना ही, खूप डोकं वाकडं चालतं ह्या मुलीचं, असं पण ही रोहिणी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर नैना पुन्हा कलाला बोलते की हे जे काही प्रकरण घडलेलं आहे ना ह्या प्रकरणातून मी तुला बाहेर काढून देणार नाही आहे. त्यावेळेस आता इकडे आबा बोलतात की हे बघ नैना, अगं स्वतःवर घाणेरडे सर्व आरोप झालेले आहेत, मग आता ते दुसऱ्यावर का उधळायला निघालीस तू? कलाला कशात यामध्ये तू ओढतेस जबरदस्तीने? कलाची यामध्ये काही चूक नाही आहे, त्याला त्या कलाला मध्ये ओढतेस. आबा जेव्हा नैनाला बोलतात त्यावर नैना बोलते की हे बघा आबा, मी अंबाबाईची शपथ घेऊन सांगते की मी खोटं बोलत नाही, मला हे सर्व जे काही करायला लावलं ना नाटक ते फक्त कलाने करायला लावलं. असं जेव्हा ही नैना सर्वांसमोर बोलते तर संगीताताई आपल्या तोंडालाच हात लावतात. त्यानंतर नैना पुन्हा बोलते की अहो आबा, तुम्ही ह्या कलाच्या बाबतीमध्ये खूप मोठा एक गैरसमज तुमचा मनामध्ये झालेला आहे की कला खूप चांगली मुलगी आहे, कला असं करू शकत नाही, परंतु अत्यंत आतल्या गाठीची मुलगी आहे ही, मी लहानपणापासून हिला ओळखते, आत्तापर्यंत ती हेच करत आलेली आहे, हिला दुसरं काही जमत नाही, नेहमी ही जसं सांगते तसंच मी करायला जाते आणि मीच मूर्ख ठरतेस, नेहमी ही मला अशीच तोंडघशी पाडते आणि स्वतः मात्र नामानिराळी राहते, सर्वांसमोर अगदी खरी आहे असे वागते. असे नैना जेव्हा सर्वांसमोर बोलते तेव्हा सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. पुन्हा नैना बोलते की मी आता सर्वांना सांगते की मला हे सर्व जे काही करायला सांगितलं होतं ना ते कलाने सांगितले होते, हे सर्व हिलाच माहीत होतं. असं जेव्हा ही नैना आता कलाला बोलते त्यावेळेस ही कला खूप मोठ्याने नैनाताई असं ओरडते. त्यावेळेस पुन्हा ही नैना बोलते की अगं तुला लग्ना अगोदर ह्या सर्व गोष्टी माहीत होत्या, तूच मला म्हणाली होतीस की चांदेकरांच्या घरात जर तुला लग्न करून यायचं असेल तर तुला खोट्या प्रेग्नन्सीचं नाटक करून यायचंच यावंच लागेल, हेच तुला नाटक करावं लागेल, हिनेच मला हे सर्व करायला लावलं होतं, असं पण ही नैना आता कलाला सांगत असते. अहो आबा, तुम्हाला माहीत आहे का हा सर्व प्लॅन जो होता तो ह्या कलाचाच होता, तिच्यामुळेच मी ह्या घरात पाऊल ठेवलं. माझं राहुलवर खूप मनापासून प्रेम होतं, परंतु हिनेच माझ्या आधी सर्वांचं मन जिंकलं. असं जेव्हा नैना ही जेव्हा ह्या कलासमोर बोलत असते त्यावेळेस रोहिणी लगेच बोलते की हे तर शंभर टक्के खरं आहे, आता नैना ही पूर्ण खरं बोलली, असं पण ही रोहिणी सर्वांसमोर येऊन बोलते. राहुल तर खूप रागाने नैनाकडे बघतो. तर रोहिणी पुन्हा बोलते की हा जो काही प्लॅन आहे तो ह्या दोघींनी मिळून केलेला आहे.
त्यावर आबा बोलतात की काय बोलते रोहिणी तू हे? तर रोहिणी बोलते की हो, अहो त्यावेळेससुद्धा मी असेच शॉक झाले होते. ज्यावेळेस नयनाचं खोटं पोट दिसलं होतं ना त्यावेळेस या कलानेच या नयनाला सांगितलं होतं की अगं तुझं जर हे भांडं फुटलं या चांदेकरांसमोर तर तू काय करशील, काळजी घे ना थोडी, असं मी स्वतः ह्या कलाच्या तोंडून ऐकलं होतं. असं पण इकडे ही रोहिणी जेव्हा बोलते तर संगीताताई लगेच या रोहिणीसमोर हात जोडतात आणि बोलतात की नाही नाही कला नाही तशी, प्लीज तुम्ही असं कलावर खोटे आरोप करू नका. तर आबा पण बोलतात की नाही रोहिणी, कला असं कधीच वागणार नाही आहे. ती ह्या घरामध्ये लक्ष्मीच्या पावलांनी आलेली आहे. ह्या घरची ती एक लक्ष्मी आहे. या पोरीवर माझा खूप विश्वास आहे. कधीच माझी कला असं चुकूनही वाऊल वाकडं पाऊल टाकणार नाही आहे. माझ्या विश्वासाला कधीच तडा जाऊन देणार नाही माझी कला. आबा जेव्हा सर्वांसमोर बोलतात त्यावेळेस आता ही रोहिणी बोलते की मला माहीत आहे तुमचा माझ्यावर विश्वास नाहीच आहे, ह्या कलावर विश्वास आहे, असं पण आता इकडे रोहिणी या सर्वांसमोर बोलते आणि पुन्हा बोलते की तुमचा विश्वास नाही आहे ना, मग ऐका आता. त्यानंतर आता इकडे ज्यावेळेस ही नैना आणि कला रूममध्ये बोलत असतात त्याचं रेकॉर्डिंग या रोहिणीने मोबाईलमध्ये करून घेतलेलं असतं आणि हे रेकॉर्डिंग आता रोहिणी सर्वांना ऐकत असते आणि हे सर्व रेकॉर्डिंग ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. राहुल ह्या आपल्या मनाशी बोलतो की मम्मा अगं तू तर हे खूप ब्रिलियंट काम केलं, एकच नंबर मम्मा, असं पण इकडे हा राहुल आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यात आता इकडे कला बोलते की व हे कधी झालंय, कधी यांनी रेकॉर्डिंग करून घेतलंय? अहो माझा आवाज आहे रोहिणी मॅडम हा, परंतु ह्याबद्दल मला काहीच माहीत नव्हतं अगोदर, म्हणून मी हिच्याशी असं बोलत होते. मला आत्ता थोड्या वेळापूर्वी हे सर्व कळलं आहे, त्यामुळे मी नैनाशी रूममध्ये हे बोलत होते. नैनाताईसाठी मी सरबत जेव्हा वरती रूममध्ये घेऊन गेले होते, तिचं पोट तिने वरती काढून ठेवलं होतं, तेव्हा मी हे सर्व बघितलं आणि तेव्हा मी तिच्याशी हे बोलत होते आणि तेव्हा हे रेकॉर्डिंग झालेलं आहे. ज्यावेळेस मी सर्वांना हे येऊन खाली सर्वांना सांगणार होते त्यावेळेस या नैनाताईने मला पद घातली, असं पण इकडे ही कला सर्वांना सांगत असते. त्यानंतर आता अद्वैत आपल्या मनाशी बोलतो की खरेला काहीतरी सांगायचं होतं, ती मला म्हणत होती की मला तुला काहीतरी सांगायचं आहे, परंतु मी तिच्याकडे लक्षच दिलं नाही. त्यानंतर आता इकडे कला लगेच बोलते की मी अद्वैतला पण खूप सांगण्याचा प्रयत्न करत होते की मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, पण चांदेकरला फोन आला आणि तोही बाहेर निघून गेला. त्यावेळेस आता अद्वैत बोलतो की नाही नाही, कधीच अशी खोटी वागणारी नाही आमच्याशी, ही नैनाच खोटं बोलते, काहीतरी गडबड नक्कीच आहे, असं पण हा अद्वैत आपला मनाशी बोलत असतो. तर आता इकडे कला ही रडत असते. कला ही बोलते की नाही मी एवढी खोटारडी नाहीच आहे, मी काहीच खोटं वागलेले नाही आहे. तर नैना बोलते की कला तू खूप खोटी वागते, अगं हे खरेंचं घर नाही आहे की सर्वजण तुझी इथे बाजू घेतील, आज तुझ्यावर वेळ आली म्हणून तू खोटं बोलतेस का?
अगदी सर्वजण तुला इथे चांगले ओळखतात. अगं असं काय खोटं बोलतेस, असे नैना जेव्हा कलाला बोलते तर कला लगेच बोलते की नैना तू खोटं बोलू नको, बाद झालं तुझं खोटं बोलणं, मी नाही खोटं खपवून घेणार अजिबात, असं पण कला ही नैनाला बोलते. इकडे ही नैना पुन्हा सारखं सारखं या कलावर जेव्हा आरोप करत असते त्यावेळेस आता कलाला काही राग आटपत नसतो. कला लगेच जाते आणि नैनाच्या एक सणकण जोरात कानाखाली ठेवून देते. आता जेव्हा ही कला या नैनाच्या एक जोरात कानाखाली ठेवून देते त्यावेळेस आता इकडे ही नैना आपल्या गालालाच हात लावून उभी राहते. हे सर्व सरोज बघते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता तर काजल आणि दिनकररावांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. इकडे ही कला आता ह्या नैनाला बोलते की अगं ताई म्हणून माझ्याकडून असली अपेक्षा नव्हतीच, वरून तुला सांगते की एक बाई म्हणून सुद्धा आता तू माझ्या नजरेतून उतरलेली आहे. इथून पुढे अजिबात हे खो खोटे घाणेरडे आरोप अजिबात माझ्यावर करायचं नाही आहे. तिकडे करायचे कुठे करायचे तिकडे ते खोटे आरोप, असं पण ही कला जेव्हा नैनाला बोलते त्यावेळेस सरोज बोलते की हा खोटेपणाचा जो काही बाजार ह्या चांदेकरांच्या घरात मांडला ना तो बंद करा. तुम्ही काय समजतास आम्हाला, तुम्ही काय चाललंय तुमच्या दोघी बहिणींचं, आम्ही प्रतिष्ठित लोक आहेत, आमच्या यासारख्या घरामध्ये अशी ही थेरी ऐकलेली आम्हाला सहन होणार नाही आहे, अजूनपर्यंत आम्ही ऐकली पण नाही अशी थेरी, असे पण सरोज सर्वांना सांगते. आज ऑफिशियली सांगते की तुम्ही सर्वजण एकाच माळेचे मणी आहेत, तुमच्या कोणावरही विश्वास ठेवायजोगे नाही तुम्ही, अगदी डसणाऱ्या सापावर विश्वास ठेवण्याजोगी ही कंडिशन आहे, असे सरोज ही या नैनाला, कलाला आणि सर्व खरे कुटुंबांना बोलते. त्यावेळेस आता ही सरोज पुन्हा बोलते की अहो आबा, काय विश्वास होता तुमचा यांच्यावर, काय होता विश्वास, कुठे गेला विश्वास? तुमच्या नातसुनेने काय काय खेळ रंगवले बघितलेस ना तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी, ऐकलं ना? सुरुवातीला ही मुलगी आपल्या घरात फसून आली, नंतर आपल्या बहिणीलाही फसवून तिने घरात आणलं, कशासाठी हे? कला खरे ही गोगलगाय आणि पोटात आहे आबा, यांच्या दोघींचा घरात घुसण्याचा काहीतरी प्लॅन होता, यांचं आपलं घर बळकवण्याचा प्लॅनिंग करत होते ह्या. आता आम्ही बरोबर होते हे पटतं का तुमच्या बुद्धीला? तुम्ही आमच्यावर विश्वास नाही ठेवला, असं पण सरोजी आबांना सांगत असते. तर रोहिणी लगेच ही सरोजला हळूच बोलते की मला काहीतरी प्रॉमिस केलेलं आठवतं ना, तर हळूच ही सरोज हो असं बोलते. त्यानंतर ही सरोज पुन्हा या आबांना बोलते की अहो ही चोरी करणारी लोकं आहेत, ह्या अशा फसवणाऱ्या मुलींना माझ्या घरात जागा नाही, असं जेव्हा ही सरोज सर्वांसमोर बोलते त्यावेळेस आता इकडे अजिबात तिथे घरामध्ये राहायचं नाही आहे असं जेव्हा ही सरोज सर्वांसमोर बोलते आणि नयनाचा व कलाचा हात पकडते आणि दोघींनाही घराबाहेर घेऊन जाऊ लागते. तेवढ्यात अद्वैत आपल्या आईला थांबवतो आणि बोलतो की थांब आई. आता सरोज तर अद्वैतकडे बघत राहते.
तर इकडे अद्वैत बोलतो की हे बघ आई, खरेनी खोटेपणा केलेला नाही आहे. माझा खरेंवर पूर्ण विश्वास आहे. खरे ही खूप चांगली आहे, तिला हे खोटं आवडत नाही आहे, असे पण अद्वैत आपल्या आईला बोलतो. त्यावेळेस आता इकडे संगीताताईच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागतात. इकडे कलाला सुद्धा आनंद होतो, कलाच्या डोळ्यातून सुद्धा पाणी वाहत असतं. नंतर आता इकडे अद्वैत आपल्या आईला बोलतो की अगं आई, असं काय करतेस तू? मगाशी ती जिना उतरून मला हे सांगायला येत होती, मला काहीतरी तिला सांगायचं पण होतं, परंतु तेवढ्यात रोहिणी आत्या तिथे आली आणि तिला घेऊन गेली, त्यामुळे ती तिचं सांगता सांगता तसंच राहून गेलं. एवढं मला पूर्णपणे दिसतंय. नंतर ती पुन्हाही माझ्याशी बोलायला आली होती, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती, तरी पण मी नेहमीसारखंच तिच्याबरोबर अगदी कॅज्युअली बोलत होतो. मला वाटलंच नव्हतं की तिला हे सांगायचं आहे म्हणून. ती मला सांगत होती की मला खूप अर्जंटली काहीतरी सांगायचं आहे, असं मला कला खरे बोलत होती, परंतु तेवढ्यात मला फोन आला म्हणून मी बाहेर निघून गेलो, असं पण आता हा अद्वैत आपल्या आईला सांगतो. मला माहीत आहे आई, अगं शंभर टक्के आईला हेच सांगायचं होतं. अगं तिच्या मनामध्ये जर हे काही शिजत असतं तर तिने मला नक्कीच सांगितलं असतं. ती लपून ठेवणारी बाई नाही अशी, असं पण अद्वैत सर्वांसमोर कलाची बाजू घेऊन बोलत असतो. तर आता इकडे कला बोलते की हो चांदेकर, तू जे काही बोलतो ते अगदी खरं बोलतो, हेच मला तुला सांगायचं होतं. तुला सांगायच्या अगोदरच तू लगेच निघून गेला, असं पण इकडे ही कला या अद्वैतला बोलते. तर आता रोहिणी आपल्या मनाशी बोलते की एवढी काय बाजू घेतो हा हिची सारखी, एवढं काय याचा विश्वास बसला ह्या मुलीवर, असं पण इकडे ही रोहिणी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर अद्वैत बोलतो की मी कुणाची बाजू घेऊन बोलत नाहीये, मी जे खरं सत्य आहे ते सांगतो. मला मनापासून वाटतं की खरेची यामध्ये काही चूक नाही आई, तू खरेला काही शिक्षा देऊ नको. मला असं वाटतं की माझ्या फिलिंग ज्या आहेत ते अगदी बरोबर आहेत. त्यानंतर आता इकडे ही सरोज बोलते की अरे तू विश्वास ठेवू नको यांच्यावर, दुतोंडी साप आहे ते, बोटावरचं त्या बोटावर करणाऱ्या ह्या दोघी बहिणी आहेत. लग्नाच्या वेळेस काय घडलं तुला माहीत आहे, विसरलास तू हे सर्व, असं पण ही आपली अद्वैतची आई जेव्हा अद्वैतला बोलते त्यावेळेस इकडे अद्वैत आपल्या आईकडे बघतो. पुन्हा ही सरोज बोलते की आत्ताच्या आत्ता तू या दोघींना धक्के मारून बाहेर काढ, तसं मला अजिबात जमणार नाहीये. कला रडतच ह्या आबांना बोलते की आबा मला तुमच्या बरोबर काहीतरी बोलायचं आहे. मला माहीत आहे सरोज मॅडमला माझा खूप राग आलेला आहे, मी निर्दोष आहे आबा, मी या फसवणुकीमध्ये नाहीच आहे, ही नैना मला जबरदस्तीने ओढते त्यामध्ये. जोपर्यंत तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही की मी जोपर्यंत खरे पुरावे तुमच्यासमोर सादर करत नाही तोपर्यंत मला पण माहीत आहे तुम्ही विश्वास माझ्यावर ठेवू शकत नाही. मी तुमच्यासमोर सर्व काही साक्षीने पुरावे आणून ठेवेल. दोनच दिवसामध्ये मी तुमच्यासमोर सर्व काही खरं सिद्ध करून दाखवणार आहे. दोनच दिवस मला फक्त वेळ द्या, असं पण ही कला आता सर्वांना शब्द देते आणि सर्वजण या कलाकडे बघत राहतात. तर नयनाला खूप मोठा धक्का बसतो. तर अद्वैत बोलतो की ठीक आहे, दिले तुला दोन दिवस, तू दोन दिवसामध्ये पुरावा आणून दाखव.
दोन दिवसाच्या आत जर पुरावा दाखवला नाही तर स्वतःहून तू आणि तुझी बहीण ह्या घरातून कायमचं निघून जायचं. तर इकडे कलाही मान्य आहे असं बोलते. नैना तर खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर कलाही पुन्हा बोलते की मी जर स्वतःला सिद्ध केलं तर ह्या घरामध्ये मी जर ताट मानेने ह्या घरात राहायला कुणाची हरकत नसेल ना, असं कलाही सर्वांना विचारून घेते. त्यावेळी सर्वजण या कलाला बोलतात की नाही, तू जर दोषी नसतील तर तुला ह्या घरामध्ये कुणीही राहण्या वाचून अडवणार नाही असं आबा हे सर्वांसमोर बोलतात. त्यावेळेस आता इकडे संगीताताई व दिनकरराव एकमेकांकडे बघतात. तर नैना लगेच बोलते की एक मिनिट, कला जर ह्या घरात ताट मानेने राहणार असेल तर मी सुद्धा ह्याच घरात राहणार असं पण ही नैना आता सर्वांसमोर बोलते. तर राहुल लगेच नैनाकडे बघतो. मला एक म्हणायचं, एकीकडे एक न्याय आणि दुसरीला दुसरा न्याय हे मी सहनच करू शकत नाही असं नैनाही सर्वांना सांगते. वरून बोलते की माझ्यावर जे काही अन्याय झालेले आहे ते मी सहन करणार नाही आहे, त्यामुळे मी ह्या घरात राहणारच असं नैनाही सर्वांना सांगते. तर कला लगेच बोलते की अगं आत्ता तू माझ्यावर जे काही खोटे आरोप केले तो एक अन्याय केलाय तू माझ्यावर आणि वरून तू अन्यायाच्या बाता करतेस असं पण आता इकडे ही कला जेव्हा नैनाला बोलते त्यावेळेस नैना लगेच बोलते की अगं तू मला हे करायला लावलं आणि वरून असं बोलतेस, वा कला तुला पटायला पाहिजे ग, गेम कसा चेंज करायचा ना हे तुझ्याकडूनच शिकावं ग असं पण इकडे ही नैना आता या कलाला बोलते. त्यानंतर पुन्हा ही नैना या कलाला बोलते की तुला हे चांदेकरांचं खूप मोठं वैभव दिसतं, त्यांची जमीन जुमला पैसा संपत्ती सर्व तुला डोळ्यासमोर आज ते दिसत आहे असं नैना जेव्हा कलाला बोलते तर कला खूप रागाने नैनाकडे बघते. किती सेल्फिश ग तू असंही नैना जेव्हा कलाला बोलते आणि तुझा नवरा तर खूपच सेल्फिशी आहे, मी तुला पाठीशीच घालतो असं नैना जेव्हा बोलते त्यावेळेस आता इकडे अद्वैत बोलतो की एक मिनिट नैना, मी आत्ता काय बोललो की मी सर्व काही व्यवस्थित विचार करूनच बोलतो, तू डायरेक्टली कसं काही बोलतेस असं पण इकडे अद्वैत या नैनाला बोलतो. खरे माझी बायको आहे म्हणून मी तिची बाजू घेत नाही आहे, मी तिची बाजू घेतोय की तिची बाजू बरोबर आहे म्हणून, कायम पण मी तेच करतोय, तिची बाजू बरोबर आहे म्हणूनच मी घेतोय ना. अगं तुझा नवरा काय, कुणीच तुझी बाजू ह्या घरात घेऊ शकत नाही, इतकी खोटारडी बाई आहेस तू, कुणी घेणार असेल तर मी पण अडवेल त्यांना, बोल आता नैना असं पण हा अद्वैत या नैनाला बोलतो. अद्वैत या नैनाला बोलतो की तू एक क्राईम वागली आहेस, किती खोटं वागली आहेस अगं, ह्या चांदेकरांना फसवायला निघालीस तू, अगं स्वतःच्या आईवडिलांकडे बघ एकदा, त्यांच्या मनाला काय वाटत असेल. तुला आता इथून पुढे ह्या घरात मी राहून देणार नाहीये, मी तुझ्या विरोधामध्ये आहे, कारण तुझं वागणं मला अजिबात पटलेलं नाही, आत्ताच्या आता तू ह्या घरातून निघून जायचं असं पण हा अद्वैत या नैनाला बोलतो. तर कलासुद्धा नैनाकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे नैना खूप टेन्शनमध्ये येते. पुढे आता हे सर्व घरातील या नैनाकडे बघत राहतात. तर नैना पुन्हा अद्वैतला बोलते की एक मिनिट अद्वैत, ही जर ह्या घरात राहणार असेल ना तर मी पण ह्याच घरामध्ये राहणार आहे असंही नैना सर्वांसमोर बोलत असते.
अद्वैत हा बोलतो की कुठून येतो गं तुझ्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स, स्वतः तर खोटं वागायचं वागायचं आणि वरून त्याचे आरोप दुसऱ्यावर लावायचे. तर नयना बोलते की मला हे सर्व कलाने करायला लावलं. तर अद्वैत बोलतो की तुला स्वतःची अक्कल नव्हती, स्वतः विचार करायची जागा नव्हती का, असं वागलीस तू आणि वरून त्या कलावर असे खोटारडे आरोप लावतेस, तू काय लहान आहेस का? काय तर कलाने सांगितलं आणि मी केलं, ताबडतोब निघून जा ह्या घरामधून, थांबूसुद्धा नको इथे अजिबात, असं पण भडकलेला अद्वैत आता ह्या नयनाला सर्वांसमोर बोलतो. अद्वैत खूप भडकलेला असतो. सर्वजण अद्वैतकडे बघत राहतात. संगीताताई तर खूपच रडू लागतात, कलासुद्धा रडत असते. आता अद्वैत पुन्हा या नयनाला बोलतो की तर पुढे असं बघायला मिळतं की संगीताताई ह्या सर्वांसमोर हात जोडून माफी मागत असतात आणि बोलतात की आम्ही नयनाला आमच्या बरोबर घेऊन जातो. आणि संगीताताई नयनाला बोलतात की चल नयना. आता नयना लगेच या आपल्या आईचा हात झिडकारते आणि बोलते की मला कुठे यायचं नाही आहे. तर आता इकडे संगीताताई व घरांना घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. पुढे असं बघायला मिळतं की अद्वैत रूममध्ये असतो. अद्वैत रूममध्ये असताना कलाही बोलते की खरोखर अद्वैत चांदेकर, तू माझी जी काही बाजू घेतली त्यामुळे मला अगदी तुझे मनापासून आभार मानायचे आहे. मी दोनच दिवसामध्ये नाही सर्व पुरावे सर्वांसमोर सादर केले आणि मी यामध्ये माझी कसलीच चूक नाही हे सिद्ध करून दाखवलं, तर नावाची ही कला खरी नाही, तुझा शब्द मी पडून देणार नाही चांदेकर, असं पण ही कला आता या अद्वैतला बोलत असते. तर मित्रांनो, आता कला ही या चांदेकरांसमोर नेमकं काय पुरावे सिद्ध करून दाखवणार की कला ही निर्दोष आहे म्हणून, हे सर्व बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.